आजकालचा माणूस माणसाला फक्त कामापुरता वापर करत आहे, कारण दिवसेंदिवस माणूस गावाकडे गरीबच होत आहे. तर बऱ्याचशा तरुणांना गावामध्ये रोजगार मिळत नाही. याच्या मागे कारणे काय असू शकतात, आज आपण या व्हिडिओमधून समीक्षा करणार आहोत, म्हणजेच अनालिसिस करणार आहोत की आजचा जो समाज आहे हा समाज कुठल्या दिशेला जात आहे. आजच्या समाजाला दिशा आणि दशा या दोन्ही गोष्टींमध्ये काय समानता आहे किंवा काय फरक आहे याची लोकांना गरज आहे, मार्गदर्शन करण्याची गरज आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar Official-H1W. बऱ्याच दिवसापासून व्हिडिओज चॅनलवर अपलोड झाले नाहीत मित्रांनो, कारण काही कारणे असतात त्यामुळे व्हिडिओज येऊ शकले नाहीत, त्याबद्दल क्षमा असावी. तर मित्रांनो, आज समाज दिवसेंदिवस हिंसकतेकडे प्रवृत्त होत आहे. याच्या मागे ताणतणाव, बेरोजगारी आणि हाताला काम नसल्या कारणामुळे समाज हिंसकतेकडे जास्त वळत आहे. विशेषतः तरुण मंडळी यांच्या हाताला कामच नाही. मग जर तरुणांना कामच मिळत नसेल तर मग हा तरुण सक्रिय राहणार कुठे? मग अशामुळे गुन्हेगारीकडे लोक वळतात. मग यामध्ये बलात्कार, चोरी करणे, लूटमार अशा बऱ्याचशा घटना दिवसेंदिवस आपण पेपर किंवा न्यूजमध्ये बघतच असतो मित्रांनो. खरोखरच चिंताजनक बाब आहे मित्रांनो ही. आणि विशेषतः दिव्यांग लोकांना रोजगारच नाही. बऱ्याचशा दिव्यांगांना काम मिळत नाही. मग अशामुळे होतं काय की मग लोक बेरोजगार होतात. मग याच बेरोजगारीमुळे देशाची जी प्रगती ज्या गतीने व्हायला पाहिजे ती होत नाही. दिव्यांगांना विशेषतः काम देणं गरजेचं आहे. लाखो जागा निघत असतात असं आपण बोलतो, पण खरं पाहता 1000 2000 वॅकन्सी गव्हर्नमेंट दरवर्षी कोणत्या ना कोणत्या पोस्टसाठी काढतच असते. मग यामध्ये सिलेक्शन झालेल्या लोकांना जॉब मिळतो, तर जी लोक मागे राहिली आहेत मग यांचं काय? तर सगळ्यांना माझं सांगणं एकच आहे की सगळेजण नोकरीच्याच मागे धावू नका, स्वतःचा व्यवसाय उभं करा, जेणेकरून तुमच्याकडून इतरांना रोजगार मिळेल. आपल्या महाराष्ट्र सरकारने बऱ्याचशा योजना अशा आखलेल्या आहेत. बँकेकडून किशोर लोन ही योजना 50,000 ते 15 लाखापर्यंत बँकेकडून कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. दिव्यांगांकरिता वित्त महामंडळाकडून, समाज कल्याण विभागाकडून जागा किंवा धनराशी दिली जाते, जेणेकरून तरुण मागे राहायला नाही पाहिजे. मग यामध्ये सरकारचा दोष आहे का? सरकार प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊ शकते का? मग आपलं कर्तव्य जे आहे ते आपण समजूनच हे सगळं काही करणं गरजेचं आहे, तरच आज समाज पुढे येईल, अन्यथा बेरोजगारी आणि गुन्हेगारी वाढल्याशिवाय राहणार नाही. तुमचं यावर काय मत आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुमच्या मताची मी प्रतीक्षा करेन. मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.